नमस्कार, मी सुहास पवार, MEN मराठी चोवीस तासमध्ये आपले स्वागत. सर्व सामान्यांचा विश्वास MEN मराठी चोवीस तास. आमच्या MEN मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. एक दुःखद बातमी, मंत्री संजय राठोड यांना मातृशोक. मातोश्री pramiladevi कालवश, उद्या मूळ गावी होणार अंत्यसंस्कार. सविस्तर वृत्त. महाराष्ट्र राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्या मातोश्री pramiladevi दुलीचंद राठोड यांचे वृद्धापकाळाने वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी सोमवार दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला रात्री सव्वा सात वाजता दुःखद निधन झाले. बुधवार दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता त्यांच्या मूळ गावी शिवपुरी, पहुर इजारा, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ येथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येईल. pramiladevi यांच्या पश्चात पती दुलीचंद राठोड, मुलगा मंत्री संजय दुलीचंद राठोड, विजय दुलीचंद राठोड, मुलगी उषा जाधव आणि नातवंडे असा बराच मोठा आप्तपरिवार आहे. उद्या मंत्री संजय राठोड यांच्या मातोश्री pramiladevi दुलीचंद राठोड यांच्यावर शिवपुरी येथे अंत्यसंस्कार करण्यात येईल.